तर गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात सगळे? आणि ॲक्च्युली आज मी तुम्हाला माझं इंट्रोडक्शन करून देतो. माझं नाव आहे तेजस. ॲक्च्युली मी माझी लाईफ थोडीशी रिस्टार्ट करतो आहे आणि आज माझा हा डे 1 व्लॉग आहे, पहिलाच व्लॉग आहे असं समजा. आणि तुमच्यासाठी मी नवीन नवीन कॉन्टेंट आजपासून शूट करायचा प्रयत्न करतो आहे. आणि तुम्हाला हा कॉन्टेंट जर आवडत असतील तर नक्कीच तुम्ही मला फॉलो करू शकता आणि सबस्क्राईब देखील करू शकता. तर आज सकाळी मॉर्निंगला उठल्या उठल्या आपण रात्री भिजवलेलं सब्जा बी आणि चणे म्हणजेच हरभरे आपण त्यापासून सुरुवात करतोय. सब्जा बी आपल्या बॉडीसाठी खूप चांगला असतं. जर तुम्हाला हीटचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ह्याच्यापासून आपला हीट कमी करू शकता. हे खूप चांगलं आहे आपल्या शरीरासाठी. आणि चणे हरभरे देखील आपल्या बॉडीसाठी खूप चांगले आहेत. आणि तुम्ही एक फ्रेश स्टार्ट करू शकता, एक हेल्दी स्टार्ट करू शकता सकाळ सकाळी मॉर्निंगसाठी. चला तर मग ब्रश करूया मस्तपैकी. आणि मस्तपैकी आज आपल्याला जिमला पण जायचं आहे आणि आज आहे चेस्ट ट्रायसेप, तर लवकरात लवकर आवरूया आणि ब्रश करून निघूया. तर आता मी आवरून झालेलं आहे माझं, आता आपण निघूया मस्तपैकी आज एकदम जोशमध्ये. एक नवीन स्टार्टअप खूपच छान वाटतंय, एकदम फिलिंग मस्त येते.
तर आजपासून एक नवीन रुटीन फॉलो करूया न्यू स्टाईलमध्ये. आणि आज आपण करतोय चेस्ट अँड ट्रायसेप्स म्हणजेच पुश. तर बघूयात कसं कसं वर्कआउट होतोय. आणि आज पहिला दिवस आहे, तर बघूया कसं कसं काय काय होतं आहे. ओके,
आता मी सुरुवात करणार आहे माझ्या प्री वर्कआउट मीलने. तुम्ही सुद्धा प्री वर्कआउट मील नक्कीच घेत जावा, because तुम्ही स्किप करत जाऊ नका. तुम्हाला एनर्जीची गरज असते वर्कआउटच्या वेळेला, तर त्यामुळे हे एनर्जी द्यायचं काम करतं आहे. तर नक्कीच तुम्ही प्री वर्कआउट मील अजिबात मिस करत जाऊ नका. तर आज आहे चेस्ट ट्रायसेप, पण ॲक्च्युली तुम्हीसुद्धा वॉर्मअपनं सुरुवात करा. वॉर्मअप केल्याशिवाय तुम्ही अजिबात तुमचं वर्कआउट स्टार्ट करू नका, because इंजुरीचे चान्सेस होऊ शकतात. त्यामुळं नक्कीच तुम्ही पहिला वॉर्मअप करा आणि नक्की मग परत वर्कआउटला सुरुवात करा. तर मग चेस्ट वर्कआउटची सुरुवात करूया आपल्या पुशअप्सने. पुशअप्सचे 2 सेट करूया आणि मग मेन वर्कआउट स्टार्ट करूया. तर पहिला मी घेतोय इन्क्लाइन बेंच प्रेस अप्पर चेस्टसाठी, त्यानंतर चेस्टसाठी अजून एक एक्सरसाइज म्हणजे पेक फ्लाय, त्यानंतर ट्रायसेपसाठी ट्रायसेप पुश डाऊन केलं आणि वर्कआउट फिनिश केला. त्यानंतर वर्कआउट फिनिश झाल्यावर स्ट्रेचिंग अजिबात विसरायचं नाही. त्यामुळे तुम्हाला देखील मी एक रिकमेंड करेन की तुम्ही वर्कआउट संपल्यानंतर स्ट्रेचिंग तर नक्कीच करत जावा.
फायनली जिममधून बाहेर आलेलो आहे आणि वर्कआउट कंप्लीट झालेलं आहे. आणि खूप दिवसांनी वर्कआउट करून खूप छान वाटलं, माइंड एकदम रिफ्रेश वाटलं. आधीपासून मी वर्कआउट करत होतो, पण थोडासा मध्ये गॅप टाकला होता आणि आज एक नवीन रिस्टार्ट करायचं म्हणून मी आज वर्कआउट स्टार्ट केला आहे. तर हा एक सॅम्पल व्हिडिओ मी तुम्हाला इथे शेअर करतो. हा व्हिडिओ जेव्हा येईल, यूट्यूबला अपलोड होईल, तुम्हाला कसं वाटतं रिस्पॉन्स करा कमेंटमध्ये. आणि नक्कीच अशी व्हिडिओज पाहिजे असतील तर नक्कीच कमेंट करा. ओके, वर्कआउट करून झाल्यानंतर फार जाम भूक लागली. बघूया आईने आता घरात काय केलं आहे नाश्त्यासाठी आणि बघूया चला.
घरी गेल्या गेल्या आमच्या स्वागतासाठी कोण आले बघा. आमच्या मनी माऊज किती आहेत बघा, 1, 2, 3 आणि हे सगळ्यात छोटंवाले ते लालवाल्याचं पिल्लू आहे. तर घरी गेल्या गेल्या पहिला खाल्लंय दूध आणि बटर. म्हणजे आता ह्याला पण पाहिजे होतं माझ्याकडनं. तर ही दोघं तिघं येऊन बसली माझ्या अंगावर की मला पण पाहिजे, मला पण पाहिजे म्हणून. त्यामुळे ह्यांना पण एक छोटंसं घास द्यायलाच लागतंय. त्यानंतर मी खाल्लो आईने केलेले दाल चावल. वर्कआउट करून आल्यामुळे स्वेटिंग होत होती, त्यामुळे थोडासा मस्तपैकी शावर घेऊन आंघोळ केलेली आहे. त्यानंतर मस्तपैकी दुपारचं जेवण केलं. त्यानंतर दुपारी झोप काढून मस्तपैकी संध्याकाळी बटर आणि चहा पिला. त्यानंतर संध्याकाळच्या मस्त अशा वातावरणात फिरून आलो आणि मस्तपैकी एन्जॉय करून आलो. त्यानंतर बघता बघता रात्र झाली आणि रात्रीचं जेवण करून झोपी गेलो. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.